श्री श्रीकांत पाटील यांची सांगावा ही kavita म्हणजे मृत्यूच्या संवेदनांना आलेलं नितांत सुंदर फूल. गाभाऱ्यात दाटलेला फुलाचा आणि उदाचा सुगंध, त्यात मोहरलेले परवचेचे शब्द. त्याचप्रमाणे या कवितेच्या ओळी मनाच्या गाभाऱ्याला भारून टाकणाऱ्या. कवितेचं शीर्षक सांगावा आणि पहिल्या दोन ओळी आयुष्याच्या उत्तरार्धाच्या शेवटच्या दालनाला हळूच उघडणाऱ्या. मृत्यूनं दिलेली हाक, मृत्यूने दिलेला सांगावा, बोलावणं. ओहम ते सोहमच्या प्रवासातला हा अंतिम टप्पा. कवी एकटाच प्रवास करणार आहे, त्यामुळे त्याला विचारू नका की सोबत कोण. जन्म मृत्यू यामधला प्रवास कर्माच्या आधारावरच. कवी म्हणतो, आता परतीची वाट नाही. आता अशा गावात जाईन की जिथे दुपार, संध्याकाळ आणि पहाटेची साधच राहणार नाही. अंतरंगातल्या गाभाशी एका वेगळ्या संवेदनेने तो जोडला जातोय. स्वानंदात सजून मृत्यूच्या समीप जाण्यासाठी तो तयार आहे. तो बोहल्यावर चढलाय. कवी म्हणतो, मला आता शांततेने वेढलेला आणि समाधानाची अनुभूती देणारा विसावा मिळणार आहे. पावा परमार्थाच्या मार्गाने नेऊन वेदश्रुती पण ज्याचे वर्णन करू शकले नाही त्या परमात्म्याशी तदाकार होण्याचं सामर्थ्य देणारा क्षितिजाची रेष कविकरता अशी लोभस पावा ठरली आहे. हा पावा बद्धाकडून मुक्ताकडे नेऊन पंचमहाभूतांच्या चिखलातून त्याला बाहेर काढून त्याला विसावा देणारा ठरलाय. माझ्या दृष्टीने तर ही सरणावरची फुलंच, ही जन्ममृत्यूची एरझार, जीवनाच्या उत्तरार्धात उमटलेले भैरवीचे स्वर कवीप्रमाणेच सर्वांनाच लोभस पावा ठरावे. धन्यवाद.